हा. आणि मग इथं आलेलं किती वर्ष झालं?
4 वर्ष.
नाही, नर्मदा खंडात,
इथं
नर्मदेत.
फिरायला मी नाही फिरलो.
हा, परिक्रमा नाही केली?
नाही नाही,
काय करताय सांगताय? बरं, म्हणजे आपलं फक्त आश्रम टू आश्रम असं.
बस
नर्मदे हा.
आपली आपण चालणंच होत नाही ना.
हो हो हो. मग तब्येत अशीच आहे पहिल्यापासून?
सुरुवातीपासून बचपनापासून तब्येत हेच राहिली.
होय ना?
आणि म्हणतात मी खूप गांजा पित होतो ना, साधू संतांसंग राहिलो, मी नोकरी सोडून दिली मी.
हो हो. हां हां. नोकरी कुठली?
नोकरी सोडून कृषी उत्पन्न बाजार समितीत होतो मी काशीघाटाला.
बर. हां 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 हां.
एक माझा संत भेटला, साधू भेटला, मला म्हणजे चला महाराज तुम्हाला मी दाखवतो म्हणजे साधू.
बर.
ते नोकरी दिली, फेकून दिले कागदपत्र आणि गेलो फिरायला.
हां.
तर 20 वर्ष तिकडून आलोच नाही.
बाप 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 बाप.
परत तिकडे हिमालयाच्या तिकडे फिरत होतो.
हां हां हां.
घरचे लोक म्हणत होते, आई बी म्हणत होती मेला मेला, पण मग आईला माझ्या पुरा भरोसा होता.
की असणार.
मला मेला नाही म्हणते, येईन आठवण येईन.
हां हां. मग आता वय किती असेल तुमचं?
आता माझं वय 73 74 लागलं.
काय सांगताय?
हो ना, हो हो, 74.
बापरे, किती? मग तुमची तब्येत चांगली आहे महाराज.
हो, तब्येत चांगली आहे माझी.
हा, 74?
हो हो, 74 लागलं आता.
बाबा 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 बाबा,
9/3/51चा जन्म आहे माझा.
आवाज थोडा कमी करा महाराज, मला गप्पा ऐकू द्या तुमच्या आवाज ते चालू आहे.
9/3/51चा जन्म आहे माझा.
काय सांगताय?
आणि मग फोटो सांगू म्हटलं का तुम्हाला माझी माणसं दाखवू?
नाही.
बस
आणि मग तुमचं वय तर मला माझ्यासारखंच वाटलं.
बस, बस, ते चाललंय 74.
हां,
बाबा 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 बाबा, मी तुमचं वय आता खरं सांगतो म्हणणार होतो 50.
नाही नाही
नाही, माझ्याच वयाचं धरून चालू.
नाही नाही,
खूप वय आहे मग तुमचं, आणि त्याच्या तुलनेमध्ये तुमची तब्येत चांगली आहे.
आहे
आहे म्हणजे की 74 वाले बाजीले खेटेल आहे, उठता येत नाही, बसता येत नाही, काही तर परलोक सुधार गए.
हो,
<laughs>
खूप चांगलं आहे. नर्मदे हर. हे आनंद महाराज आहेत आणि यांचे आनंद कुठे इथे कटघरा ना?
कट गळा कट गळा.
हां, कटघरामध्ये. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की मी 74 वयाचे पण एवढे ठणठणीत. महाराज तुम्ही ठणठणीत आहे, लक्षात ठेवा, खूप ठणठणीत आहे, असं चांगली तब्येत आहे, खूप मस्त आहे.
सद्गुरू महाराज ही दया आहे कोणावर.
हो हो हो. आणि 74 वयाचं म्हणजे त्या मानाने खूप एनर्जेटिक येते. नर्मदे हर. आणि हे कटघरामध्ये येतं, खूप सुंदर आहे यांचे आनंद कुठे, आणि खरंच इथं आनंदच आहे बरं. हे अकोल्याचे महाराज, हे पण अकोल्याचे महाराज आहेत आणि हे आमच्या अकोल्याचे महाराज आहेत, कीर्तनकार.
मला महाराज बनवून टाकला आम्ही काही नाही ना.
नर्मदे हर. <laughs>
वारे प्रभू, शेतकरी माणूस नाही.
अरे मी शेतकरी माणूस आहो.
हो.
वारे प्रभू तूने जग में अजब सा खेल कर दिया.
<laughs>
वारे प्रभु तूने जग में अजब सा खेल कर दिया
अजब सा
हा
और मेरे जैसे भारी मूर्ख को महाराज बनवा
<laughs> नर्मदे हर, नर्मदे हर.
ऐसे जमाने में हजारों कवि कवायत बात है, लेकिन मैं अंगूठा छाप हूँ, फिर भी लोग मुझे महाराज कहते हैं.
बरोबर. बरोबर. तपस्या आहे, तपस्या असते, भजन असतं. नर्मदे हर. आणि खूप सुंदर कुटी आहे बरं ही. इकडे पुढे सगळी बाग बगीचा आहे, इथं सगळे पक्षी, हजारो पक्षी सकाळी इथं असतात, थवाचा थवा. ते उद्या मी तुम्हाला दाखविण्यास. आणि आपल्या महाराष्ट्रातले असल्यामुळे थांबलो, त्यांनी आग्रह पण सुद्धा खूप केला की थांबायचंच म्हणून साठी आज एकादशी आहे. नर्मदे हर, त्यामुळे आम्ही थांबलो 3 किलोमीटर आले. ये महाराज जी नर्मदे.
नाम बताइए.
हरिओम साहब.
हाँ, हरिओम सा है. ये आनंद महाराज, आनंद मठ, आनंद मठ, आनंद कुटी है ये. और ये आनंद महाराज ही है और ये महाराष्ट्र के
महाराष्ट्र अकोला.
अकोला, ये अकोला के. <laughs>
कोणतं गाव
ये आपको
नर्मदे हर.
वजेगाव.
और ये बवासीर और कैंसर.
रामचंद्र महाराज.
ये कैंसर की ढेर है सर.
ये देखो, ये महाराज है, ये कैंसर और बवासीर की दवा देते हैं. कैंसर की बढ़िया तो ध्यान में रखे, ज्यादा तो नहीं क्या ये वो ठीक ठाक नहीं होता कैंसर की बात.
कैंसर के हमारे डॉक्टरी कराने के बाद लोगों ने कहा है कि हमको पूरे परिणाम हो गए. डॉक्टरों ने उनको रिपोर्ट निकाल के कहा है कि हाँ
हाँ हाँ हाँ हाँ. तो ये कटघरा गाव आहे ना?
कट
हा, ये कटघडा म्हणजे ओंकारेश्वरच्या मोरटक्याच्या बरोबर समोर, ओंकारेश्वरच्या थोड्या वरच्या बाजूने कटघरा म्हणून आहे. तर तिथं हे औषध देतात. ज्यांना कुणाला महाराष्ट्रामधून यायचं असेल किंवा ऑल इंडियातून यायचं असेल तर इथं बवासीर, कॅन्सर आणि हां सरदर्द, मतलब चांगले आयुर्वेदिक औषधं मिळतात.
सर दर्द
त्यांचा आज तो दरबार होता आणि तिथं हे दरबारात आलेलं त्यांचं इथे आपले शॉर्टिंग करीत बसले होते. <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
बरं, आता येता का काय
आज फराळीचे घेतला ना आम्ही फराळ, हो.
फराळ घेतलं ना इथं आपलं बर्फानी बाजार.
नर्मदे हर.
कैवल्याची खूण गुरु माऊली, सगुणाचे ऐल तिरी निर्गुणाचे पैल तिरी, उभी आहे माझी गुरु माऊली.
वा
मागणे मनाचे सरले युगाचे, मागणे मनाचे सरले युगाचे, रूप संचिताचे गुरु माऊली.
वा.
सगुणाचे ऐल तिरी निर्गुणाचे पैल तिरी, उभी आहे माझी गुरु माऊली. महाराष्ट्राचे संत आहे ते.
बरोबर.
महाराष्ट्राच्या संतांची अतिशय ओळख जाणून घेणं आवश्यक आहे माणसाला. असे संत तुम्हाला कुठंच दिसणार नाहीत, झाले नाही.
नाही झाले. नर्मदे हर, नर्मदे हर महाराज, नर्मदे हर बोल, नर्मदे हर.
नर्मदे.
हे आनंद महाराज आहेत बरं, आपल्या इकडचे आहेत, अकोल्याचे. आणि इथं आनंद कुटी आहे, हे पण अकोल्याचे महाराज आहेत, कीर्तनकार. आणि ह्यांनी त्यांच्या घरून म्हणजे बडवा इथून 5 किलोमीटर आहे आणि इथे कुटी आहे आनंद कुटिया म्हणूनसाठी. तिथं ते आज एकादशी आहे ना, मग ते भगर आहे, खिचडी आणि कढी असं घेऊन आले, घरून बनवून आणलेले आहे ते. खूप स्वादिष्ट आहे. म्हणजे महाराष्ट्रातलेच आहे ते आश्रम. आणि हे ते हरिओम, उनका नाम हरिओम आहे ना, हां. ते कोर्टामध्ये आहेत, वकील जजच्या तिथे आहेत, जजकडे आहेत ते.
बाबू.
तर तिकडून ते त्यांच्या घरून 5 किलोमीटर फोर व्हीलरमध्ये आलेत मस्त घेऊन. हे आहेत ते
जय माता अन्नपूर्णा.
नर्मदे यार,
नर्मदे.
घरून घेऊन आलेत परिक्रमावासियांसाठी. <laughs> नर्मदे हर.